श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 1 ऑगस्ट. आजचे बोधवचन. वाणीने नाम घ्यावे व मनाने स्मरण करावे आणि या दोन्हींचा मेळ असावा. श्रीराम. बाण आणि धनुष्य या दोन भिन्न वस्तू आहेत. नुसत्या बाणाने लक्ष्यभेद करता येणार नाही किंवा नुसते धनुष्यही निरुपयोगीच आहे. बाण आणि धनुष्याच्या संयोगाने यश मिळवता येते, पण तसा कुशल धनुर्धर हवा. शस्त्र सुलभ आहे, योजक दुर्लभ आहे. म्हणून श्री महाराज सांगतात की वाणीने नाम घ्यावे व मनाने स्मरण करावे आणि या दोन्हींचा मेळ असावा. नाम घेणे आणि स्मरण करणे या दोन भिन्न क्रिया आहेत, त्यांचा मेळ हवा. नाम घेणे ही मौखिक किंवा शारीरिक क्रिया आहे, तर स्मरण ही मानसिक क्रिया आहे. नाम आणि स्मरण यांचा मेळ साधण्यासाठी शरीर आणि मन यांचा मेळ साधला पाहिजे. एक वेळ शरीर निश्चल करणे जमेल, पण मन एकाग्र करणे फार दुष्कर काम आहे. वाणीने नुसते नाम घेण्याने काही साध्य होणार नाही, ती यांत्रिक क्रिया होईल. कुठल्याही टेप रेकॉर्डरचा उद्धार होणार नाही. मनाच्या सहाय्याशिवाय नामसाधन हे निर्जीव यंत्राप्रमाणे आहे, तो कालापव्यय आहे. मनाच्या सहकार्याशिवाय व्यवहारातही यश मिळत नाही. धनुष्य व बाण यांचा संयोग हीच सिद्धी.
मनाच्या धनुष्याला अनुसंधानाची प्रत्यंचा लावायची आणि त्या प्रत्यंचेच्या मदतीने रामनामाचा बाण एकाग्रतेने सोडला तरच आत्मवेध शक्य आहे. मनाने शिवधनुष्य पेलायला हवे. भल्या भल्यांना ही गोष्ट दुष्कर वाटते. अर्जुनाने याविषयी भगवान श्रीकृष्णाजवळ शंका व्यक्त केली आहे. कृष्णा, मन हे चंचल आहे, बलवान व वळण्यास कठीण आहे. त्याचा निग्रह करणे म्हणजे वाऱ्याची मोट बांधण्यासारखे कठीण आहे. भगवंतानेही हे मान्य केले, पण अभ्यास आणि वैराग्य याने मन निश्चल होईल असा उपाय सुचवला. माऊली म्हणते, का जे यया मनाचे एक निके, जे देखिले गोडीचिया ठाया सोके, म्हणून अनुभव सुखची कौतुके दावीत जाईजे. मनाचा हा चांगला गुण आहे की ज्याची चटक लागावी व गोष्टीला ते सोकावते. म्हणून आत्मानुभव सुखच त्याला वारंवार दाखवावे. हा अभ्यास आणि लौकिक विषयासंबंधी युक्ताहार, विहार आणि युक्त चेष्टा हे वैराग्य या दोन उपायांनी मन स्थिर होईल आणि नाम आणि स्मरण यांचा मेळ होईल. शरीर आणि मन दोन्हीही सक्षम हवे. रोगट शरीरात निरोगी मन राहणे हे साधकावस्थेत अशक्य आहे. बलदंड शरीरातच बलदंड मनाचे वास्तव्य असते. युक्त आहार, विहार, विश्रांती, व्यायाम याने शरीराचे आरोग्य जपावे आणि सद्विचार, सदाचार, सत्प्रवृत्ती, परोपकार याने मनाचे आरोग्य जपावे. शरीर आणि मन यांना योग्य वळण लावल्याशिवाय परमार्थ शक्य नाही. namsmaran आणि नामोच्चाराचा मेळ बसणार नाही. या दोन्ही गोष्टी कशा साधायच्या? बिरबलाची एक गोष्ट आठवते. बिरबल हा अकबराच्या मर्जीतला माणूस होता. त्याला इराणच्या राजाने बोलवले. बिरबल इराणला गेला. बरेच दिवस राहिला. त्याची वाट पाहून अकबर कंटाळला. शेवटी तो आला. अकबराने विचारले, इराणच्या राजाविषयी तुझे मत काय? बिरबल म्हणाला, इराणच्या राजाला मी सांगितलं की तो पौर्णिमेच्या चंद्रासारखा आहे.
तो खुश झाला आणि तुम्ही द्वितीयेच्या चंद्रकोरीप्रमाणे आहात असे सांगितले. ते ऐकून अकबराला राग आला. बिरबलाने मुद्दा स्पष्ट केला, Maharaj, पौर्णिमेचा चंद्र दिवसागणिक क्षय पावतो, तर द्वितीयेची कोर दिवसागणिक वाढते. अकबर खुश झाला. बिरबलाने दोन्ही राजांना विवेकाने जिंकले. त्याप्रमाणे साधकाने विवेकाने शरीर आणि मन यांना जिंकावे. म्हणजेच मौखिक नाम आणि मानसिक स्मरण यांचा मेळ घालावा. रामनाम घेता घेता रामाच्या ध्यानाचे स्मरण करावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.